नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अखेर धनंजय मुंडे यांचा राजीनामा, फडणवीस यांचा सणसणीत इशारा, तर अमित शहा यांची कडी नजर. अजित पवारांना बसतोय सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. कॅबिनेटच्या बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांना सांगितले की गुन्ह्यात कोणत्याही प्रकारे सहभागी असणाऱ्यांना कठोर शिक्षा दिली जाईल. तपास प्रामाणिकपणे केला जाईल. त्यांनी हेही स्पष्ट केले की तपासाच्या निष्कर्षानुसार कारवाई केली जाईल. दिल्लीतील भाजप नेतेही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि अजित पवार यांच्या भेटीतही या प्रकरणाचा उल्लेख झाल्याचे सूत्राकडून समजते. भाजपच्या एका वरिष्ठ नेत्याने सांगितले की तपासात मुंडे यांची दोषारोपण करणारी ठोस पुरावे मिळाल्यास त्यांना राजीनामा द्यावा लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं यावर? धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा का आणि त्यांनी त्यांच्या पक्षाचे अजित पवार नेते आहेत, त्यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.